नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कर्जत शहरातील रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट प्रतीचे झाले आहे. यामुळे त्याचा त्रास रस्त्याच्या भोवताली असणाऱ्या सर्व व्यावसायिकांना सहन करावा लागत आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय वर्दळीचा आणि वाहतुकीचा असणारा कर्जत शहरातील मेन रोड याचे काम ठेकेदारांनी अतिशय निकृष्ट प्रतीचे केले आहे. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष आहे आणि याचा त्रास मात्र व्यापाऱ्यांना सहन करावा लागत आहे. आपण जर पाहिलं तर रस्त्याच्या कडेला व्यापाऱ्यांच्या दारात मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठून राहत आहे. हे जर जास्त पाऊस आला तर दुकानांमध्ये पाणी शिरण्याचा देखील धोका या ठिकाणी निर्माण झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ याबाबत दखल घ्यावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. ऐकूया काय म्हणाले व्यापारी. काय अडचण निर्माण झाली सांगा.
काय नाही, हे रस्त्याच्या कडेला पाणी साचल्यामुळं इथे ठराविक दुकान आहेत, रस्त्याच्या कडेला पाणी साचते. कुठल्याच प्रकारचं पाऊस आल्यानंतर पाणी साचल्यानंतर त्यांचं कस्टमर होत नाही. त्यात परिणामी सगळ्यांच्याच धंद्यावरती परिणाम होतो गिऱ्हाईक न झाल्यामुळे.
कॉन्क्रीट टाकून द्यावं नगर.
एवढं शासनाने, प्रशासनाने एवढं भरून 3 इंच कॉन्क्रीट करून पाण्याची सोय लावून द्यावी.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.